नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना दुहेरी गिफ्ट, दोन्हीमुळे पगारवाढ होणार, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, दिवाळी म्हणजे प्रकाश आणि आनंदाचा सण. मात्र यावर्षीचा सण केंद्रातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी अधिकच खास ठरणार आहे. सरकारने घेतलेल्या दोन मोठ्या निर्णयामुळे त्यांच्या पगारावर थेट परिणाम होणार आहे. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची घोषणा आणि महागाई भत्त्यात वाढ या दोन घोषणांमुळे पगार आणि पेन्शन दोन्हीमध्ये लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. बघा तर मंडळी, आठवा वेतन आयोगाचा निर्णय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. केंद्र सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी आठवा वेतन आयोग गठीत होणार असल्याचे स्पष्ट केले होते. सूत्राच्या माहितीनुसार दिवाळी 2025 पूर्वी याचे टर्म्स ऑफ रेफरन्स निश्चित केले जातील आणि समितीची स्थापना होऊ शकते. अहवाल देण्याची मुदत 15 ते 18 महिने असू शकते. मात्र यावेळी 8 महिन्यात काम पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवले जाऊ शकते, ज्यामुळे 1 जानेवारी 2026पासून शिफारसी लागू करता येतील. आयोगाचा मुख्य मुद्दा म्हणजे फिटमेंट फॅक्टर, जो 1.92 ठेवण्याचा अंदाज आहे. याचा अर्थ बेसिक पगार जवळजवळ दुप्पट होऊ शकतो. पगारातील वाढीसोबतच पेन्शन आणि इतर भत्त्यावरही मोठा परिणाम होईल. बघा तर मंडळी, महागाई भत्त्यात वाढ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दिवाळीपूर्वी सरकार जुलै डिसेंबर 2025 कालावधीसाठी DA वाढ जाहीर करेल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना DA 55% आहे. जानेवारी एप्रिलमधील AICPI आकडेवारीनुसार जो 58 टक्क्यांपर्यंत गेला आहे. त्यामुळे किमान 3% वाढ निश्चित मानली जात आहे. ही वाढ फक्त कर्मचाऱ्यांनाच नाही तर पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. बघा तर मंडळी, पगारावर नेमका काय परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार 50,000 असल्यास 55% DAवर त्याला 27,500 मिळतो. 58% DAवर तो 29,000 होईल. म्हणजे दर महिन्याला 1500 आणि वर्षभरात जवळजवळ 18,000ची वाढ होईल. जर आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या तर पगारातील वाढ आणखी मोठी होईल. जानेवारी 2026पर्यंत DA 61%पर्यंत पोहोचण्याचीही शक्यता आहे. बघा तर मंडळी, इतिहासातील वेतन आयोग या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सहावा वेतन आयोग 2006मध्ये स्थापना, 2008पासून अंमलात. सातवा वेतन आयोग 2014मध्ये स्थापना, 2016पासून अंमलात. आठवा वेतन आयोग 2025मध्ये स्थापना, अपेक्षित 2026पासून अंमलबजावणीची शक्यता. दर सुमारे 10 वर्षांनी वेतन आयोग आल्याने कर्मचाऱ्यांच्या पगार व पेन्शन रचनेत मोठे बदल झाले आहे. बघा तर मंडळी, कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. प्रत्येक वेतन आयोगाच्या घोषणेने सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या अपेक्षा वाढतात. पगारवाढीचा परिणाम केवळ खर्चावरच नाही, तर मुलांच्या शिक्षण, घराचा अंदाजपत्रक, बचत यावरही होतो. दिवाळी बोनससह DA वाढ आणि वेतन आयोगाची बातमी मिळाल्यास सणाचा उत्साह दुप्पट होणार हे निश्चित. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.